अनेक पेरेंट्स येतात आणि प्रत्येक वेळी ते जुनी औषधं घेऊन येतात. हे तर औषध माझ्याकडे आहे, तर मी माझ्या बाळाला हेच औषध देते, चालेल ना? परंतु एखादं सिरप आपण ओपन केल्यानंतर किती दिवस वापरू शकतो आणि तसं वापरणं चालतं का? अनेकदा पेरेंट्स म्हणतात की ह्याच्यावरती एक्सपायरी डेट तर खूप लांबची आहे, मग का नाही वापरू शकत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. शक्यतो सिरप 3 प्रकारचे आपण लहान मुलांमध्ये वापरतो. पहिलं म्हणजे अँटीबायोटिक किंवा अँटीव्हायरल. दुसरे प्रकारामध्ये येतात ते म्हणजे एखादं तापाचं, सर्दीचं किंवा खोकल्याचं सिरप. तिसरा प्रकार असतो तो म्हणजे सप्लिमेंट्सचं, म्हणजे मल्टीव्हिटॅमिन, आयर्न, कॅल्शियम यासारखे सिरप. आता अँटीबायोटिक किंवा अँटीव्हायरल हे जे सिरप असतात ते शक्यतो ओपन केल्यानंतर 5 ते 7 दिवसांमध्ये आपण संपवायला हवे. याच्यानंतर आपण ते वापरू शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये शुगरचे कंटेंट असतात. याशिवाय त्यांच्यावरती ओपन केल्यानंतर बॅक्टेरियाची प्रक्रिया होते आणि ते वापरण्यास योग्य नसतात. दुसरा प्रकार होता तो म्हणजे ताप, सर्दी, खोकला, उलटी यासारखे वेगवेगळे सिरप. हे सिरप ओपन केल्यानंतर आपण 1 ते 2 महिनेच वापरू शकतो, जरी त्यांची एक्सपायरी डेट खूप लांबची असली तरी सुद्धा. परंतु तिसऱ्या प्रकारात येणारे आयर्न, कॅल्शियम किंवा वेगवेगळे सप्लिमेंटरी जे औषधं असतात ती आपण 5 ते 6 महिने ओपन केल्यानंतर वापरू शकतो. असं का? जरी एक्सपायरी डेट लांबची असली तरी त्यांच्यावरच्या प्रक्रियामुळे ती औषधं खाण्यास योग्य राहत नाही, त्यामुळे आपण ती वापरणं टाळलं पाहिजे. अशा वेळी आपण काय करू शकतो? जेव्हा आपण एखादं औषध ओपन करतो तेव्हा त्याच्यावरती आपण ओपन केलेल्याचा दिवस किंवा डेट ही लेबल करून ठेवली पाहिजे, म्हणजे आपल्या हातून ह्या चुका घडणार नाही. याशिवाय हे सिरप शक्यतो कोल्ड म्हणजे थंड ठिकाणी किंवा डायरेक्टली सूर्यप्रकाशामध्ये येणार नाहीत अशा ठिकाणी ठेवायची आहेत. याशिवाय जर या सिरपचा कलर किंवा स्मेल बदलला असेल तरीही आपण ते डिस्कार्डच केली पाहिजे. मग एक्सपायरी डेटचा उपयोग काय? तर जेव्हा आपण एखादं सिरप ओपन केलेलं नसतं ते सिरप आपण त्या एक्सपायरी डेटपर्यंत वापरू शकतो. परंतु ओपन केलेलं सिरप हे मघाशी सांगितल्याप्रमाणेच त्या त्या प्रकारानुसार आपल्याला वापरायला हवं.
तर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल किंवा महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्यासारख्याच पालकांना हा नक्की शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. अशाच हेल्पफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.